प्रविण कांबळे यांना विनंती आहे की त्यांनी आपल्या भावना व्यक्त कराव्या. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया प्रविण कांबळे यांचं. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सदस्य माननीय प्रविण कांबळे, मी वक्त्यांना आदरपूर्वक निवेदन करेन की कृपया आपण वेळेचं भान ठेवावं.
तदनंतर सन्माननीय विकासजी नाईक आणि त्याचबरोबर महादेवराव बंडा, प्लीज आपण या मंचावरती.
अरे आपली निशाणी आवाज, अरे आपली निशाणी या बादलीने केली उरणची दशा, या अरे या बादलीने केली उरणची दशा. आणि प्रीतम दादा तुमच्याकडूनच आहे आमच्या या तरुणांना नोकरीची आशा. ना तलवार की धार से, ना तलवार की धार से, अरे ना तलवार की धार से, ना गोलियों की बौछार से, ना अरे ना तलवार की धार से, ना गोलियों की बौछार से, ये पूरा उरण जाना जाता है प्रीतम दादा के नाम से. बंधूनो, आपल्याला प्रीतम दादाला आमदार म्हणून का निवडायचं आहे? कारण या उरणला दमदार आमदाराची गरज आहे, म्हणून प्रीतम दादाला आमदार करायचं आहे. या उरणला विकास काम करणाऱ्या आमदाराची गरज आहे, म्हणून प्रीतम दादाला आपल्याला निवडून आणायचं आहे. आणि विरोधाच्या विरोधकाच्या छातीवरती बसून त्यांना प्रश्न विचारणारा इथे आमदार नाही, म्हणून प्रीतम दादाला आपल्याला आमदार करायचं आहे. बंधूनो, या ठिकाणी मला सांगत असताना हे भारतीय जनता पक्ष आहे. हे भारतीय जनता पक्ष या देशामध्ये फक्त दोन समाज आहेत. या दोन पक्ष दोन समाजाच्या विरोधात वागत आहेत. कोणत्या दोन पक्ष आहेत? एक बौद्ध समाज आणि माझा दु-, मुस्लिम समाज. या दोन समाजाच्या मागे ते हात धुवून लागलेत. आपण जर बघितलात दोन हजार चौदा पूर्वी ही भारतीय जनता पक्ष सत्तेत येण्यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन मुंबईमध्ये उभारणार होतं, छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा उभारणार होतं, परंतु यापैकी त्यांनी काही केलं नाही. उलट बौद्ध समाजाच्या डोळ्यामध्ये धूळ फेकण्याचं काम केलं. या उरणमधला जर बौद्ध समाज असेल, त्या बौद्ध समाजाला मला सांगायचंय, अरे बौद्ध समाजा तू जागा हो आणि प्रीतम दादाच्या विकासाचा एक धागा हो.
इस धरती और आसमान की ऊंचाई कोई जान नहीं सकता, इस धरती और आसमान की ऊंचाई कोई जान नहीं सकता, समंदर की गहराई कोई माप नहीं सकता. अगर अरे अगर मेरे भीम जी ने ये संविधान ना लिखा होता तो ये चाय वाला नरेंद्र मोदी देश का पंतप्रधान नहीं होता. बंधूनो, बौद्ध समाजाला मला एक सांगणे, अरे तुम्ही जेव्हा वोटिंगला जाल तेव्हा तुमच्या डोक्यामध्ये आलं पाहिजे की अरे आपला संविधान या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकालामध्ये आपलं संविधान दिल्लीला जाळण्याचं काम केलं. या बौद्ध समाजाला मला सांगायचंय, जे जे भारतीय जे जे भाजपामध्ये बौद्ध समाजाचे लोक काम करतात त्या बौद्ध समाजाला मला सांगायचंय, अरे ज्यावेळी तू मतदानाला जाशील तेव्हा तुला आठवलं पाहिजे, भीमा कोरेगावला आपला समाज अभिवादन करायला जातो त्यावेळी त्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी कशा प्रकारे दगड तुमच्या डोक्यावरती मार टाकली. तुम्हाला हे बघायचंय, बौद्ध समाजाच्या लोकांना मला सांगायचंय, अरे तुम्ही विल-, तुम्ही वोटिंग द्यायला जाणार तेव्हा तुमच्या लक्षात आलं पाहिजे समाज कल्याणाचा निधी आपला कुणी परत पाठवला. आणि म्हणून या उरणमधून भारतीय जनता पक्षाला आणि त्या बादलीला हद्दपार करायचंय. बंधूनो, या ठिकाणी मला सांगायचंय की प्रीतम दादा आणि त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या सोबत मी या उरणमध्ये प्रचाराला गेलो होतो आणि प्रचाराला गेलो असताना त्या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक आम्हाला भेटले. त्यापैकी ते भारतीय जनता पक्षाला वोटिंग करणारे जे लोक होते ते आम्हाला भेटले आणि त्यांनी आम्हाला काय सांगितलं, प्रीतम दादाला काय सांगितलं त्यांनी की आमची चुकी झाली, या भारतीय जनता पक्षाला मदत करून आमची चुकी झाली. पाच टक्क्याचा टॅक्स काँग्रेसच्या काळामध्ये होता, अठरा टक्क्याचा टॅक्स यांनी लावला, आमची चुकी झाली. आणि त्यांनी छाती ठोकपणे प्रीतम दादाला सांगितलं. काय सांगितलं प्रीतम दादाला? अरे त्या व्यापाऱ्यांनी प्रीत-, प्रीतम दादाला सांगितलं की दोन हजार चौदा मध्ये भाजपला मतदान करून आमचा झाला मोठा गुन्हा. काय सांगितलं त्यांनी की दोन हजार चौदा मध्ये, अरे दोन हजार चौदा मध्ये भारतीय जनता पक्षाला मतदान करून झाला आमचा गुन्हा, आणि ए महेश बादली तू निवडून येत नाही आता पुन्हा.
आणि या ठिकाणी हे भारतीय जनता पक्ष शेतकऱ्यांच्या विरोधात, हे भारतीय जनता पक्ष महिलांच्या विरोधात, हे भारतीय जनता पक्ष व्यापाऱ्यांच्या विरोधात. आणि म्हणून या ठिकाणी मला भारतीय जनता पक्षाला सांगायचंय, आणि जी जी भारतीय जनता पक्ष काम करणारे लोक आम्हाला छाती ठोकपणे सांगतात की की नरेंद्र मोदी जी आहेत देशाची ढाल. काय सांगतात? अरे भारतीय जनता पक्ष सांगते की नरेंद्र मोदीजी आहेत या देशाची ढाल, पण गरीब जनता सांगते मोदीजी तुम्ही आल्यापासूनच झाले आमचे हाल. आज आमच्या मराठी माणसाला पण यांनी रविवारी खायला लावली डाल. आज या मराठी माणसाला सुद्धा यांनी रविवारी खायला लावली डाल आणि भाजपा झाले पैशाने मालामाल. या ठिकाणी माझे दोन शब्द संपवत असताना मी जाता जाता फक्त एवढंच सांगेन तुम्हाला की महेश बादली यांनी परवा एक भाषण केलं प्रीतमदादांच्या विरोधामध्ये.
प्रीतम अ, प्रवीणजी, आपली वेळ संपली आहे.
एकच प्रीतमदादांच्या विरोधामध्ये त्यांनी भाषण केलं आणि प्रीतमदादाला काय बोलले ते की प्रीतमदादा तुम्ही बच्चा आहात. तर मला त्या बादलीला सांगायचंय की बादली, प्रीतम दादा बच्चा नाही तर प्रीतम दादा सच्चा आहे.